अगदी हळुवारपणे, नाजूकपणे मैया यशोदा श्रीकृष्णाला उठवते. जीवन बसवावं कसं भागवत हेही शिकवतं आणि एखाद्याला उठवावं कसं तेही भागवतच शिकवतं. जीवनाच्या सगळ्या गरजा भागवतं म्हणून ते भागवत. प्रत्येक गोष्टीकडे बघण्याची भागवताची एक स्वतःची नजर आहे. कसं उठवावं एखाद्याला? काही माणसांनी बसवलं तरी वाईट वाटतं आणि काहींनी उठवलं तरी बरं वाटतं. हे सगळं श्रेय कौशल्याला आहे. काही माणसं बसवतात तरी पण असं वाटतं नको बसायला, बसा बसा तुम्हाला तरी कोण खुर्ची देईल, काटेच टोचतील तिच्यावर बसताना. काही माणसांना उठवता पण येतं बरं. ते म्हणतात पहा सगळेच माननीय आहेत, पण तुम्ही माझ्या जवळचे आहेत ना, म्हणून मला माहिती आहे तुम्ही खुर्ची मला रिकामी करून द्याल. उठण्यात पण आनंद आहे. मैया इतक्या हळुवारपणे कृष्णाला उठवते. आपण कसे उठवतो? हा, उठ! उठला, एक जण उठला, काही हरकत नाही. अरे नींद से उठा रहे हो या जिंदगी से? त्याला झोपेतून उठवता का जीवनातून उठवता, हा प्रश्नच आहे. बरं, हे एकदा उठून कृष्ण उठतो, बरोबर आहे. आपला अंदाज घेऊन मोबाईल कंपन्यांनी पण आता त्या ऍप्लिकेशन मध्ये वाढ केली आहे. कोणती? हा, स्नूज. अजून ते अलार्म सिस्टम आहे, माहितीये का? एक एक मिनिटाच्या अंतराने किती वेळा वाजतो तो? याला म्हणतात मानवी प्रकृतीचा खरा अभ्यास. कारण हे एका वाजण्याने उठणारच नाही ते ठरलेलं आहे. म्हणून तुकोबाराय म्हणाले मज निरंतर जागविती. कारण एखाद्याला एकदाच उठवायचं असतं, मग निरंतर का जागविती? अनादी काळापासून झोपलाय म्हणून. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात अविद्येची निदा
अविद्येची
विश्व स्वप्नाचा धांदा,
विश्व स्वप्नाचा
भोगीत होता प्रबोधा,
भोगीत होता प्रबोधा,
अनादी जो अनादी जो
अनादी जो अनादि
अनादि अनादि जो महाराज
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली
महाराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली.
मज निरंतर का जागविती अविद्येची निदा, विश्व स्वप्नाचा धांदा, भोगीत होता प्रबोधा अनादी जो. आपलं झोपणं अनादी आहे म्हणून संतांचं जागवणं निरंतर आहे. कृष्णाला उठवलं, उठ. तो या कुशीवरून त्या कुशीवर, त्या कुशीवरून या कुशीवर. कृष्णाला उठायला लावलं. बरं, उठल्यानंतर कृष्णा रानात जायचंय, वाकड्या बोगड्या काय बोबड्या पेंद्या सुदाम्या सगळे आलेत. मग जी कृष्णाची धावपळ तुम्हाला सांगू, गावकऱ्यांना काय करून काय नको असं झालं. त्या गावच्या पाटलाने त्या कार्यकर्त्यांनी म्हटलं, अरे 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 बघता काय बघता काय, म्हणे काय, राजापूरचे कोले आले संतरंजी अंथरा. नाही तर मग जाऊ द्या, राजापूरचे कोले आले अंतरंजी संत्रा म्हणे, म्हणायचं काय होतं? कोल्हापूरचे राजे आले सतरंजी अंथरा, म्हणतो काय, राजापूरचे कोले आले अंथरंजी संत्रा. करायचं काय नेमकं? कृष्णाची एवढी गडबड पाहिली, एवढी गडबड पाहिली, मैयाने थांबवलं. बरं झाली आंघोळ वगैरे झाली, हातात सामुग्री घेतली आणि जायला निघालं. मम्मी मी चाललो. का? ते सगळे वाट बघतायत, दारात येऊन थांबलेत. मैया म्हणाले, कृष्णा तुला तसंच जाऊ देईन असं वाटलंच कसं? का खाल्ल्याशिवाय तुला घरातून बाहेर पडूच देणार नाही. आणि आता आरोग्यशास्त्र सांगतं न्याहारी मजबूत पाहिजे. Break fast, break the fast. Fast म्हणजे उपवास. जो रात्री उशिरा काय कधी खाल्लं होतं तेव्हापासून जो उपवास पडला होता त्या फास्टला ब्रेक करा, त्याला ब्रेकफास्ट म्हणतात. मैया म्हणाली तुला मी खाल्ल्याशिवाय जाऊ देणार नाही बरं. त्याचा रस्ता अडवला. मला नाही जायचं, मला खायचं नाही, मी चाललो मी चाललो. मैया म्हणाली तुला जाऊच देणार नाही, बघ तुझ्या आवडीचे पदार्थ बनवलेत. काय आहे? मैयाने त्या साखर लोण्याचे गोळे घेतले आणि श्रीकृष्णाला एक एक गोळा ती मैया भरू लागली.
तू काय बा साखर लोणी माझी बाळा गा, तू काय बा साखर लोणी माझी बाळा गा,
तू काय बा साखर लोणी माझी. बोला बोला सर्वांनी बोला, सब गाव बडे भाव से, वात्सल्य भाव.
तू काय बा साखर लोणी माझी बाळा.
गा, तू खायबा साखर लोणी माझी बाळा गा.
तू खायबा साखर लोणी माझे बाळा, तू खायबा साखर लोणी माझे बाळा.
माझी बाळा माझी बाळा माझी बाळा माझी बाळा माझी बाळा.
तू खायबा साखर लोणी माझे बाळा, तू खायबा साखर लोणी माझे बाळा.
हरी चकीर भवरा पिटी दांडू,
चकीर भवरा विटी दांडू,
चकीर भवरा पिटी दांडू,
चकीर भवरा विटी दांडू.
रंगीत गोट्या वेगळा चेंडू,
रंगीत गोट्या वेगळा
हरी रंगीत गोट्या वेगळा चेंडू,
रंगीत गोट्या वेगळा चेंडू.
हो खेळूनी खेळा खेळूनी खेळा,
खेळा खेळून खेळा,
खेळूनी खेळा खेळूनी खेळा,
खेळून खेळा खेळून खेळा,
खेळूनी खेळा खेळूनी खेळा,
खेळून खेळा खेळून खेळा.
हो
साखर लोणी माझे बाळा, तू खायबा साखर लोणी माझे बाळा.
हो नव लक्ष गाई घरी,
नव लक्ष गाई घरी,
नव लक्ष गाई घरी,
नव लक्ष गाई घरी.
वाट पाहते यमुना तरी,
वाट पाहते यमुना तरी,
वाट पाहते यमुना तरी,
वाट पाहते यमुना तरी.
हो करुणी गोळा करुणी गोळा,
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 करुणी गोळा करुणी गोळा. तू खायबा साखर लोणी माझे बाळा, तू खायबा साखर लोणी माझे बाळा.
हरी बाल मुकुंद खातो लोणी,
बाळ मुकुंद खातो लोणी,
बाल मुकुंद खातो लोणी,
बाळ मुकुंद खातो लोणी,
हरी बाल मुकुंद खातो लोणी,
बाळ मुकुंद खातो लोणी,
हरी बाल मुकुंद खातो लोणी,
बाळ मुकुंद खातो लोणी,
हरी बाल मुकुंद खातो लोणी,
बाळ मुकुंद खातो लोणी,
हरी बाल मुकुंद खातो लोणी,
बाळ मुकुंद खातो लोणी.
कौतुक पाहे नंदराणी,
कौतुक पाहे नंदराणी,
कौतुक पाहे नंदराणी,
कौतुक पाहे नंदराणी.
हो करुणी डोळा घन नीळा,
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 तू खायबा साखर लोणी माझी बाळा, तू खायबा साखर लोणी माझी बाळा.
हरी भानुदास विनंती करी,
भानुदास विनंती करी,
हरी भानुदास विनंती करी,
भानुदास विनंती करी,
प्रसाद द्यावा बा श्री हरी,
प्रसाद द्यावा बा श्री हरी,
प्रसाद द्यावा बा श्री हरी,
प्रसाद द्यावा बा श्री हरी.
हो त्रिभुवन पाळा, त्रिभुवन पाळा,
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 त्रिभुवन पाळा, त्रिभुवन पाळा.
हो
खायबा साखर लोणी माझी बाळा, तू खायबा साखर लोणी माझी बाळा.
माझी बाळा, माझी बाळा, माझी बाळा, माझी बाळा, माझी बाळा. हो
खायबा साखर लोणी माझी बाळा, खायबा साखर लोणी माझी बाळा.
हा अभंग म्हणजे एकनाथ मंदिराची श्रीमंती आहे. भाऊरायांपासूनची परंपरा या अभंगाची आहे. तो अभंग आज मुद्दाम ठेवला होता, कारण तो भानुदास महाराजांचा अभंग आहे ना, त्यामुळे तो त्यांनीच गायला पाहिजे. वात्सल्य रसाची मेजवानी. नाथ मंदिर म्हणजे एक अद्भुत मिश्रण आहे. तिथे काकड आरतीला वात्सल्य रस असतो आणि अष्टपदीला माधुर्य भाव. भाऊराया सकाळी यशोदा व्हायचे आणि सायंकाळी राधा भावात तल्लीन व्हायचे. मैयानी सांगितलं तुला लोणी खावं लागेल, साखर घातली त्यात. लोणी शक्तिवर्धक आहे आणि साखर त्यात माधुर्य आणतं. शक्ती आणि माधुर्य एकत्र नांदताना दिसत नाही, पण मैयाने ते आपल्या मुलाला भरवलंय. याचा अर्थ काय? आईने मुलाला शक्ती संपन्न केलं पाहिजे म्हणजे त्याला लोणी खायला घातलं पाहिजे, आणि आईने मुलाला भक्ती संपन्न केलं पाहिजे म्हणजे त्याला साखर खाऊ घातली पाहिजे. काहींच्या मध्ये नुसतं लोणीच असतं, साखरेचा पताच नाही. काही नुसती साखर आहे, लोण्याचा थांग पता नाही. शक्ती आणि भक्ती याचं मिश्रण म्हणजे सकाळचं लोणी आहे. साखर लोणी खाल्लं, पण एवढ्यावर आईची तयारी थांबेल तर नवल. तिने परत रस्ता अडवला, ए थांब, तसं जाऊ नको, हे इथलं झालं, तिकडं काय, मग रानात तुला लागेल, त्याच्यासाठी मी भाकरी बनवली आहे, भाजी बनवली आहे. तर नाही नाही बस झालं, माझं सब भरलंय, पोट भरलंय, आता नको. नाही नाही तुला न्यावंच लागेल. हरी हे ने, हरी ने, हरी ने, हरी ने, हरी, त्याची न्याहारी झाली. यशोदा मैया हे सगळं सुख अनुभवते. हा कृष्णाने गोकुळाला दिलेला वात्सल्य रसाचा नजराना आहे. किती भाव झाले? भाव हे पुरं होईपर्यंत आपला आटपेल आता. शांत भाव, दास्य भाव. शांत भावाचं उदाहरण काय? गोपाळ त्यांनी राजा बनवलं. दुसरं गोवर्धनाची पूजा, कृष्ण गुरु झाला. आपणची देव होय गुरु, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव. शांत भाव झाला. दास्य भाव सुखिया मालन, देवानं तिची फळं खाल्लीत. वात्सल्य भाव, मैयाच्याच लोणी खाल्लंय. चौथा सख्य भाव म्हणजे मित्रता, दोस्ती. हा त्याच्या बाबतीत ब्रजमंडलासारखं भाग्यच कोणाकडं नाहीये. अहो भाग्यम अहो भाग्यम नंद गोप व्रजौकसाम यन्मित्रम परमानंदम पूर्ण ब्रह्म सनातनम. हा श्लोक नाथ मंदिरात छान म्हणतात. हा स्वर द्या. अहो भाग्यम अहो भाग्यम
अहो भाग्यम अहो भाग्यम नंद गोप व्रजौकसां कसा
नंद नंद बोला.
यन्मित्रं परमानन्दं
यमित्रं परमानंदं
पूर्ण ब्रह्म सनातनं
पूर्ण ब्रह्म सनातन यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा. छान आहे हे, गोपाळांच्या भाग्याचं वर्णन आहे. हा, काय भाग्य सांगितलं गोपाळांचं? अहो भाग्यम, अहो भाग्यम, अहो भाग्य, अहो भाग्य. कोणाकोणाचं? नंद गोप व्रजौकसाम. कोणतं भाग्य आहे त्यांचं? यन्मित्रम परमानंदम पूर्ण ब्रह्म सनातनम. जो पूर्ण ब्रह्म आहे, जो सनातन आहे, तो परमात्मा यांचा दोस्त आहे. हे गळ्यात गळा घालून हिंडतात, सगळं जग त्याचं वर्णन करतं, पूर्ण परात्पर परब्रह्म. आणि हे म्हणतात हा आमचा कृष्ण आहे, हा आमचा कृष्ण आहे. काय भाग्य असेल त्यांचं? जरा सोपं सांगू, गोपींना देवाने रासलीला दिली एक गोष्ट खरी आहे, पण गोपाळांच्या एवढं भाग्य कोणाचंच नाही, कोणाचंच नाही. कसं सांगतो ना, मी थापा मारत नाही, माझ्याकडे पुरावा आहे. आणि माझं म्हणणं आहे, ज्याला पुरावा नसेल त्याला पुरावा. पुरावा शोधतायत, सापडत नाही तो भाग वेगळा. काय पुरावा आहे तो ऐका. कृष्ण रासलीलेच्या वेळेला गवळणीनं सोडून गेला होता, बरोबर आहे? येईल पुढे वर्णन ते. तेव्हा व्याकुळ झाल्या होत्या कोण? गवळणी व्याकुळ झाल्या की नाही कृष्ण आला पाहिजे म्हणून. म्हणजे गवळणींना कृष्ण सोडतो तेव्हा गवळणी व्याकुळ होतात, हा इतिहास आहे. पण एक दिवस या कृष्णाने खेळण्यात काहीतरी गडबड केली आणि सगळ्या गोपाळांनी याच्या विरुद्ध युनियन बनवली आणि ठराव पास केला. कोणता? आजपासून कृष्णाला खेळायला घ्यायचं नाही, कटाप. मग आता कृष्णाचा रिप्लाय काय? काय केलंय माहितीये कृष्णाने? असे कान धरले, कान पेंद्याच्या समोर उभा राहिला आणि उठा बशा काढायला लागला. तो म्हणतो, बाबानो पाया पडतो तुमच्या, पण माझ्या विरोधात जाऊ नका आणि मला कटअप करू नका. तुकाराम महाराजांचा अभंग आहे, काकुलती येतो हरी,
काकुळती येतो हरी,
काकुळती येतो हरी,
काकुळती येतो हरी,
क्षणभरी निवडिता, क्षणभरी निवडिता,
क्षणभरी निवडिता, क्षणभरी निवडिता, क्षणभरी निवडिता, क्षणभरी निवडिता.
काय हिंमत असेल गोपाळांची, डेअरिंग बघा. हो, ते म्हणतात या कृष्णाला घ्यायचं नाही, याला बाजूला काढा. का? याचे खेळ आपल्याला परवडणारे नाहीयेत. याला असे डावपेच माहिती आहेत ना, याला ठेवून चालणारच नाही. आणि घाबरत होते ना गोपाळ.
हरे कृष्णा
हा
तुझ्या रे खेळाचे भय वाटे, भय वाटे, खेळाचे खेळाचे तुझ्या खेळाचे भय वाटे, खेळाचे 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 भय वाटे,
जय हो. बोला बोला.
थकविले ब्रह्माधिकार कान्हा, थकविले ब्रह्माधिकार, थकविले ब्रह्माधिकार कान्हा, थकविले ब्रह्माधिकार. खेळाचे खेळाचे तुझ्या खेळाचे भयवाटे, खेळाचे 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 भयवाटे.